नमस्कार आणि सगळ्या काळजातल्या माये मयेमोगाचा योकार आज ह्या सगळ्या पत्रकार मंडळीचे हा स्वागत करता आज एक खासा प्रेस कॉन्फरन्स असा सगळ्यांक खबर असा की फाटल्या सांगे नगरपालिका मिटिंगे भीत एक रेझोल्यूशन जी हांगा नगरपालिकेच्या समोरील जे उद्यान असा नेहरू पार्क असा आणि त्याबरोबर प्रपोज चिल्ड्रन पार्क असा हातून भीतर छत्रपती शिवाजी पुतळा पुतळो एक रेजोलुशन झालं आणि ते रेझुल्युशन बहुमतान सिद्ध झाले आणि त्याच्यानंतर पुतळा बसोवप हालचाली सुरू झालो हातून भीतर एक चार जण कॉन्सिलर आणि एक समुदाय किंवा हिंदू आणि क्रिश्चन <coughs> हातून भीतर मातशी गडबड लागली गोंयभर आवाज झाला म्हणून ज्या वेळात आम्ही केलो की के दोन्ही समुदाय असतात क्रिश्चन भाव असले हिंदू भाव अस हांचे मधी एक ॲमिकेबल सोल्युशन येऊचे हंगा कॉम्युनल हार्मोनी मेंटेन जा आणि आम्ही आतापर्यंत सांग्यात ज्या रितीन सगळे धर्म क्रिश्चन मुसलमान आणि हिंदू भाव आम्ही एकोप्यान रावताले हात भीत व फरक जाऊप ना आणि आम्ही कॉम्युनल हार्मनी मेंटेन करपाचे आणि जाती जाती मध्ये तेड जायना किंवा जसल्याच प्रकारचा गैरसमज जावपा जायना ह्या हेतून आज आमच्या मध्ये उपस्थित असतात ते फादर रोमिओ डिसिल्वा आणि त्यांचे आमचे पॅरिस प्रिस्ट ऑफ आवर लेडी ऑफ मिरेकल्स या चर्चीचे फादर तसेच त्यांचे बरोबर जे हे आशिले मदेल घेऊन यो तांचे बरोबर फाबिका कमिटी असलेली लुईस पेरेरा त्यांचे अटर्नी आल्फ्रेड डायस जर्विस फेर्नांडीस आमचे कॉन्सलर केरोज आणि आज आमचे भितर आसा ते सगळे कॉन्सिलाचे मेंबर चढसे चे, कॉन्सिलर्स चेअरपर्सन बाय अर्चना आमचे व्हायस चेअरपर्सन बाब इकबाल सय्यद श्वेता और नाइक तारी आमचे प्रीती नाईक संतिक्षा गडकर संगम आमचे संगम नाईक हे सगळे एकठांय झाले आणि सगळ्यांनीच आम्ही एकमतान ठरले की आमका एक एमिटेबल प्लेस रिजॉल्व रिझॉल्व करतो मुळे ते कोणाक दिसचे न्ही की चर्चे मुखार असा क्रॉसा मुखार असा पुढे फाटी कितें जर दोन्ही कॉमनली ज्या जाग्याचे सेलेब्रेशन असतात त्यांना एकमेकांच्या आसले कारणान गडबड कांय पॉइंट्स आम्ही डिस्कस केले आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे भितर बसल्या ते सगळेच मानतात की वॉरियर असले आणि आराधी देवत म्हणतात आणि आम्ही माझे तर घराकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिरही लहानसे बांधला अशा पद्धतीन भीतर कोणाचो दुस्वास कोणी करप ना आणि आम्ही एकोप्यान परत एक फाटी सगळे सण बरोबरीन साजरे करप म्हणून चर्चीचे फादर आणि त्यांची पब्लिका कमिटी आणि बाकीचे कॉमनली अंडरस्टेंडिंग करून एक प्लेस आम्ही हे केला असा तो म्हणजे आमचे जे नेहरू पार्क असा त्या गार्डना समोरील एट्रंसच्या फाटल्या वरच्या एन्ट्रस काढल्या नंतर ती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळो उभो करी जे आम्ही पहिली ठरले की हे प्रपोज चिल्ड्रन पार्क असा थी तो पुतळ तो, घालपत्यान तो आम्ही ती शिफ्ट केला असा आणि दोनी दोन्ही जो समिती असत जी हिंदू समिती असा छत्रपती शिवाजी महाराज मुर्ती स्थापना समिती असा तातून भीत संगम आणि त्यांचे सगळे साथीदार संगमेश्वर आणि त्यांचे सगळे कमिटी मेंबर असा तसेच चर्चीचे सगळे मेंबर्स असतात आणि सतरा तारखेर आम्ही गुन्यानी मसली की एक फाउंडेशन किंवा त्या पुतळ्याची प्रतिकृती बसून आम्ही ताजी सुरुवात करपाची असे निश्चित करून आम्ही एक कन्क्लुजन भीत आलेले असा कोणी कोणाच्या हात भीतर धार्मिक तेड निर्माण करप ना ह्या फाटले हेतू असा आणि दिसता की एक बरो संदेश वतलो जे आमचे भीतर दुपारी जाऊन जायते व्हिडिओ व्हिडिओ लागले जयत मिटिंगो दोन्ही समुदायामध्ये जावपाक जा लागल्यो हांव मागता की हे दोन्ही समुदायांनी आपले आयज आमच्या वरिष्ठांकडे हे सोपवचे आणि हे जे धार्मिक तेढ जावपाची शक्यता असली ती आम्ही पुसून काढची दोन्ही धर्मामध्ये आम्ही एकोप्यान चर्चेच्या आम्ही हजर जा आमच्या हिंदूच्या समारंभात त्याने उपस्थित राहते आणि एक धार्मिक सलोखा जो असा तो आम्ही सगळ्यांनी सदांचार ह्या कर करतून आम्ही आज एका निर्णयापर्यंत पवलेले असतात आणि हा खूब खूब देव बरे करू फादर रोमियो डिसिल्वा आणि त्यांचे सगळे कमिटी जणी अंडरस्टेंड केले की के दोन्ही समुदयाच्या भावना अंडरस्टेड झाले की खूप ते डिफिकल्ट टास्क असा दोन्ही समुदाया मध्ये लीडर लिडर असतात पण काही प्रमाणात आम्ही आमच्या महत्वाकांक्षांचे आम्ही करून दौरपासून गोयांभर एक धार्मिक सलोका निर्माण जातो तेड निर्माण जावपाना वायलंस निर्माण जावपाना दंग्या प्रसाद जावचे ना हाची जबाबदारी दोन्ही समुदयाांनी आम्ही कॉमनली ठरलेले आसा सो आय वेलकम द डिसिजन ऑफ फादर रोमियो डिसिल्वा द प्रिस्ट अँड ऑल पब्रिका कमिटी अँड ऑल ऑफ दोज हू हॅव कपल ऑफ टाइम्स मेट जायते प्रमाणे येवन एक आम्ही दोन्ही बाजूनी अंडरस्टेंडींग करून या निर्णयापर्यंत आयल्ले असा सो हा मागत आमच्या छत्रपती शिवाजी महाराज स्थापना समिती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडे आमची फायनल बैठक अशी ठरवून त्यांनी धार्मिक जाय त्याचबरोबर आमचे जे चर्च असा आणि क्रिस्तांव भाव भहिणी असतात त्यांचेकडेही मागता अंडरस्टेंड जाऊन समजवत्यान एक आयल् असा युनानिमिटी आयल्ली असा तातून भीत दुपडे घालपाचे प्रकार दोन्ही वटेन जाचे अंकुश दवरचो वी हॅव टू मेंटेन आवर ऑफ पीस अँड नो सच डिसिजन शूड बी टेकन आयदर साईड वीच विल क्रिएट मिसअंडरस्टेंडींग अँड व्हायन्स अँड ऑल अनवॉन्टेड थिंग्स सो आय अपील टू दी पीपल ऑफ सांगेम टू मेन्टेन पीस एण्ड आमचे जी फंक्शनं जातात ती आम्ही बरे बशेन करुया छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळो घाल्यानंतर एखादे वेळ खसा शिव जयंती येऊपिषेक योपूक शकता।, शकता अशे जे कॅलेंडर इवट्स आम्ही त्या इवटाच्या दिसा सामल्टेनियसली एखादे वेळ एग्जांपल म्हणून सांगता गुड फ्रायडे आयो चर्चीचे कसले फंक्शन असले जे धार्मिक आमचे वार्षिक आसता एन्युअल असतात एन्युअल फंक्शना भितर जर जाले जर जाऊन सकाळ फुडें जर हांगा णव म्हणल्यार मीस असा जाल्यार आम्ही थंय जमाव करप ना छत्रपती शिवाजी महाराजा जमाव करप ना जेन्ना चर्चीचें फंक्शन काबार झाले जे टाईम पिरियडानं आमचे सेलेब्रेशन जाणें करून हांगा जर किती जमाव झालो आणि दुसरे वर्षात जमाव झालो हे आम्ही टाळपास जाय या मुद्द्याचे बरोबर आहे फादर या मुद्द्याचे आम्ही एग्री जाऊ आणि याचे खातीर आम्ही दोन्ही समितीनी एकटाय येऊन आम्ही हो निर्वाण करपा जाय की कोणी केन्ना किती करपाचे माझे तरी म्हणणे असा की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक दोन तास आम्हाला तुम्ही दिले की आयदर सकाळ फुडे मीस असा किंवा सकाळ फुडे आम्ही तुम्ही फ्री आहात तुमचा जमाव ना चर्चेचे फंक्शन जायना तेन्ना आम्ही करता आमचे जर एखादे वेळ त्यांचे सांचे आसा सांचे आमकां फ्री मेळटा जाल्यार दनपारचे तिनाक करपाक जाता इकराक करपाक जाता खंयचो टायमींग आसा तो आमी त्या त्या प्रमाणे सदांच एक टायमींग आसा असो कांय ना बट वी वील डिसायड एंड वी वील वर्क अप ऑन हांव आमदार आसा सोर आमी हा निर्णय घेतलो की बाबा आम्ही खा खचा टायमिंग करपाचो करतो आणि ताब्यात सबसिक्वेंटली एक रिटर्न डॉक्युमेंटही दोया की जो कोणी लोकल रिप्रेझेंटेटिव्ह म्युन्सिपाल्टीचे असतो चर्चीचे असत एम एल ए असतो किंवा आमचे छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती स्थापना त्यांचे फाब्रिका आनी आणि बसून निर्णय घेऊ आणि सगळे सण असा ते आमच्या बऱ्या भाषे दोन्ही धर्मचे सण बरे भशेन आम्ही साजरे करतो ना हा फादराकडे मागता Tani, Ajay, Swahe, Tange, Maw, Uptaw, Honorable M MLA of Sangay constituency, respected chairperson, respected members of the Sangay Municipal Council, we have gathered here today to reaffirm our collective commitment to peace, unity and communal harmony in a diverse society like ours it is a shared responsibility to foster an environment where people of all background, faith and belief coexist in mutual respect and understanding. we have to always remember our strength lies in our diversity. communal harmony is the foundation of national progress. no religion supports violence. those who resort to violence in the name of religion are doing a disservice to their faith and humanity. let us work together to build a society where harmony prevails over hatred, where understanding overcomes ignorance, and where peace is not just an ideal, but a way of life. together, we can create a future of unity, respect, and shared prosperity. we highly appreciate the initiative taken by our honorable mna of sangi constituency for his efforts to foster communal harmony and bringing peace among the people of sangi. we thank you sir and the chairperson and the members of sangi municipal council for reallocating the statue to a more suitable location thereby maintaining the existing harmony among the local residents and ensuring that no unnecessary tensions arise. We restate our efforts to maintain harmonious relationship with our neighbors and fellow Hindu and Muslim brothers of Sange. We are extremely grateful and thankful to you, sir, and all the members of the Sange Municipal Council. Thank you. Salam. <coughs> सांग्या वैली सांगे व शब्दाकच एक अर्थ असा सांगे हे युनिटी संगम म्हणजे युनिटी संगम संगमपूर म्हणजे युनिटी सो आमदाराच्या सहकारान जो हंगा एक बारीकसो वादाची संभावना आशिय ती संभावना सुद्धा आमदाराच्या सहकारन एकजुटा आणि चर्चेच्या फादर आणि कमिटी थ्रू आणि आमच्या कौन्सिला थ्रू कमिटी, कमिटी आणि जे आमचे शिवभक्त जे असा प्रेमी असतात आणि शिवमूर्ती जी स्थापना आशिल्ली शिवाजी महाराजांची त्यांची कमिटी सगळ्यांनी एक जाऊन असे एक कॉमन डिसिजन घेतला आणि ते कॉमन डिसिजन बी फेवरेबल असा म्हणून हाव सराक आणि ताज्याच फादरात देव बरे करू म्हणत आणि सांग्या वयली कॉम्युनल हार्मोनी कायम दौरल्याबद्दल जे काहीच वादविवाद जायनासतना या एक पावल्याबद्दल हा तुमच्या सगळ्यांचे देव बरे करू म्हणतात थँक्यू संगम संगम हे आमचे असतात आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्ती स्थापनेचे एक अध्यक्ष म्हणून ते त्या समितीचे काम पण हा आमचे आमच्या सांग्याचे पर्सन बाय अर्चना गावकरणी दोन उतरां भितर हाचेर आपले ओपिनियन जाहीर करतो सगळ्या पहिले तुमका नमस्कार बी एक मिटिंगे पॉइंट येला आणि खूपशी अशी डिफिकल्टी आयली की वाजवा जाऊचा पडला एक दोन धर्मामध्ये आणि लोकांनी बी आमले की तुमचे इथले वाझावाज की झालं किती इशू किती थोड्यां दिसले की तो पॉईंट घालपी वेगळच असा पण येण तसे नाश्त ते पण झाले किती लास्ट की घातला पॉइंट तो सैडिकच राहला पण आमची दोन धर्मामध्ये तिसर आमच्या भितर वाद जावपाक लागलो आणि हा बी दरून असले ते इतले जातले म्हणून पण सांगपा म्हणल्यार खूप आता बरे दिसले की हे जे मुद्द्याचे सगळे शॉर्ट आवट झाले तसेच सरक बी देव बरं करू देव बरें करूं म्हणटा आनी आणि जी तुम्ही अध्यक्ष असा तशेंच आमची कमिटी असा शिवभक्तांची आणि तुम्ही सगळ्यांनी हे सगळी मान्यताय धरून हा सराचे देव बरें करू म्हणटा आनी फादराचे बी करून म्हणता किद्या आमचे भितर वाद जाल्लो तो आमचो पूर्ण जाल्लो म्हणून देव बरें करूं तो शिवाजी छत्रपती महाराजाचो स्टॅच्यू जेन्ना आमी बांदपाचो असे म्हणून जेन्ना चिल्ड्रन्स पार्क बांदपा म्हणून एक इशू क्रिएट जालो क्रिएट जावपी वेगळेच उरले पूण चड म्हाकाय ते खातीर आमचे वार्डाक जाप दिवची पडली आणि जाप दिवप म्हणल्यार ही एक बरी गोष्ट मानता कारण माझे वोटारांनी म्हाका आपोवन थंय वयलो आणि विचारले की बाबा वन तूं चल्ला आणि तांकांय कळपा खातीर बरें की हांवें तांकां आन्सर दिवन बाबा हे ओ इशू असो असो क्रिएट जाल्लो आनी तो असो असो जाला अशें म्हणून सांगतरी तांकांय तें कळ्ळें आनी सदांच हांव लोकांक सांगपाक वयता की आमी हिंदू जावं मुस्लीम जावं क्रिश्चन जावं आमी भाव भाव सगळे एक म्हाका प्रत्येक वचून आणि प्रत्येकाची सणाची आम्ही रिस्पेक्ट चलतात आणि सदच एक आदरांगतात आणि आदर आणिच रिस्पेक्ट आमचे सदांच आणि हो जो निर्णय आज आमक दिशेने जे वार्डात मिटींग झाली ते आम्ही हंगा कॉन्टेक्ट करून हे कमिटी सर आम्ही सरां कॉन्टेक्ट करून बाबा कितें तरी आमचे आणि दुसरे आमची चर्चीचे कमिटी आमचे शिवाजी महाराजांची समिती आणि आणि जादूबा हे सगळे आशिले हे वचूनही बाबा हे करताले प्रयत्न करताले की खंयचो ना खो एक निर्णय असो जाऊच की दोन्ही दोन्ही समुदाया मध्ये एक बरेपण उरचे आणि कितें तरी ताज एक निर्णय बरो जाऊ अशी म्हणून आणि आमी निर्णया पाविल्ले आसात हांव थँक्यू म्हणटा सरात आमचे सोशल वर्कर राज्याचे मंत्री आणि आमचे चर्चेचे प्रिस्ट फादर लागू फादर धन्यवाद म्हणता थँक्यू म्हणता तुमका आमचे चेअरपर्सन बाय अर्चना गावकर आमचे वागडी काउन्सिलर्स हांका सगळ्यांक थँक्यू म्हणता तुमका रिपोर्ट राग आणि हांगा हजेर असलेल्या सगळ्या समितीक सगळ्यांक हांव देव बरं करू म्हणता उपनगराध्यक्ष इकबाल सय्यद हांव मागता ह्या दोनी आमच्या समितीक किंवा सगळ्यांक एकठांय घेवन

पब्लिकची कमिटी आणि सायडीन आमच्या फुडल्या असलेले जावं आमचे रिपोर्टर आय खऱ्यांनीच सांगे म्युन्सिपल एक डिसिजन झाले शू शिवाजीचा पुतळ बसोव आणि थोडे आम्ही चार जणांना ऑब्जेक्शन हाडले जे वेळार ऑब्जेक्शन हे हाडप आसताच पण जेन्ना मिटता त्यांना ते वालोर आसता आयज आमचे फादर जे सर आमच्या एक दिस को कोणा चलना आणि इशू व्हायब्रंट केलं ना सायलंटली जे आमचे कावन्सिलर जे संगम असा आणि ते आमचे बोट्टीचे स्थापना अध्यक्ष असा हो मुखार वर प्रश्न सरान सर सुभाष फळदेसईन त्या दिसा आसलो आले डिक्लेअर केले की आम्ही सांगे वाठारांत शिव शिव पुतळो घालपाक आणि तो चर्ची मुखार असल्या कारणान की प्रॉपर्टी आमची न्हय पण सांगे वाठारांतल्या सांगेच्याच लोकांची पण खंय तरी एक सोल्युशन काडलें आसा आणि बरें सोल्युशन जाल्लें आसा सरान एक डिसिजन घेतले आसा आणि जी कमिटी हा तेवू एकूण आणि माझा खऱ्यांनीच उमेद बघता जी सायलंटली मिटींग झाली आणि सायलंटली जे आमचे डिसिजन झाले सगळल्याचे शिवभक्तांचे झाले आणि कमिटीचे कौन्सिलाच्या कौन्सिलाच्या वांगड्याक थँक्यू म्हणटा सराकूय थँक्यू म्हणटा आणि जे सांगे वाटरान ते शिवभक्त आहे ते शिवभक्ताने आपलं प्रेम शिवभक्त शिवजयंतीक दाखवायचो आणि जात तिथली हे शिव जयंतीची जे म्हणजे आमचे वावराडी असतात काम करपी काल जसे बरे डी बी बॉयसाने मुकाल्ले गार्डन जावं विठोबा देऊळ जावं संगमेश्वर निवळ गेला तसेच आमच्या सांग्यार एक पोट हाडपाक निवळसण दोडची इतले मागता पयली सुरवात राहू आमचे मध्ये आशिल्ले आमचे सर सरसुभाष फळदेसाय तसेच आमचे चर्चचे फादर आणि जमिल्ले सगळे कौन्सिलर आणि पत्रकार हां सगळ्यांना नमस्कार करता आज खऱ्यांनीच मला उमेद दिसता की आमचे जे दोन कम्युनिटी मधी जो वाद तो आज बरे आमकां सोल्युशन आसा आणि हे चिल्ड्रन्स पार्क माझ्या वाढन आणि एक रेझुल्युशन की सिक्स बाय फोर जे मेजॉरिटी जाल्ली बट त्या त्या कारणान एक खुबसो वाद चलिल्लो जे आमचे वांगडी कौन्सिलर असा इकबाल सय्यद ताज्याय वाडान मिटींग झाली सांदिषा गडकर ताज्याही मिटींग झाली बट तरी एक वायट दिसताले की एक दोन कम्युनिटी मधी एक एक प्रॉब्लम क्रिएट जाता आणि आशिल्लो सो आम्ही असे डिसिजन घेतले की कोणाचे मधी वायटपण जाऊचे न्ही आमची कम्यूनल हार्मोनी बरीच उरची आणि कसलेच डिस्प्यूट जाऊचे न्ही अशे म्हणून आम्ही एक कॉमन डिसिजन घेतले की ते चिल्ड्रन्स पार्क नका बट खूप असे आमचे शिव भक्तूय असा ज्यां जे ते जय सो आम्ही एक कॉमन डिसिजन घेतले की आम्ही ते तो स्टॅच्यू इन्स्टॉल करतले आणि जे शिवाजीचे कार्य असतं ते करतलेच बट प्रोवायडर चर्चिचे कसलेच प्रॉब्लेम क्रिएट जायना जे चर्चीचे काम हे लक्ष दवरतली की एकदा त्यांचे काबार झाले आमचं प्रोग्राम करत असे करून आम्ही सगळं प्रॉब्लेम हंगाम सॉर्ट आऊट केलेकडे असं आणि खऱ्यांनीच आय हा धन्यवाद म्हणता सर सुभाष फळदेसाई तसेच आमचे चर्चिचे फादर की एक बरो निर्णय घेतला आणि प्रॉब्लम सॉल्व केला हा आमचे चर्चेच्या कमिटीच्या नाव फादरच्या नाव सर सुभाष एम एल देव बरोबर म्हणत या हातूतल्या सगळ्यां एक सुटसुळीत वाट दाखवली आणि बरं निर्णय घेतला आणि आमच्या कॉन्सिलरांक देव बरोबर म्हणत जायते जा ते जाऊले पण जायना त्या डिसिजन बाय घेला ते बरे भाषेन घेला आणि बरं निर्णय घेतला आमक बरें दिसले सगळं थँक्यू रिपोर्टर कालच्या होली फेस्टिवल सेलिब्रेट के आणि होली फेस्टिवल हो एक फेस्टिवल ऑफ कलर्स असे आम्ही म्हणतात आणि हो बरो कलर आमच्या देवान देवां सुटायला असे आमकां दिसता आयच्या या प्रेस कॉन्फरन्स गोय राज्याचे मंत्री सुभाष भाऊ फळदेसई आमचे फादर फादर रोमियो तसेच एअर मानेज चेअरपर्सन व्हायस चेअरपर्सन एअर कौन्सिलर आबोली राय राएक, संजय रायकर सुदेश तारी आमचे पब्लिका कमिटी प्रेस भाव आणि इतर आमचे सांगवेले भाव तर म्हाका आयज एक सांगू खुशालकाय दिसता फाटल्या एक आठ धा दिसां भितर बरोच गोडबोड आमच्या सांग्यार जाल्लो आणि गोडबोड जाता असताना फोस्तची काडी मारून उडोप इजी पण पालोवपाक बरोच त्रास लागतो तर हे आसतना सगळ्यांचे मना एकटाय करून पडटा आणि सांगेचे लोक सांगेचे म्हणजे भाऊ भयण ते पीसफुल सदांच पीस जी आहे हार्मोनी ती आमच्या लोकांनी सांभाळली आणि ही आयज खं तरी कोण तरी डिस्टर्ब करू शकतालो असे आम्ही दिसता पण ते नेगेटिव्ह हेजेर आम्ही उलयनासतना आम्ही जे किती आयज बरे झाला ते एप्रिशिएट करू हा असा तर आम्ही आमच्या सगळ्यांच्या नावान हा चड आणि चड देव बरे करू म्हणतात आमच्या आमदाराचे जो आमदार आम्ही सदा म्हणटाले की तेका केपेबिलिटी असा सगळ्यां मुखार घेऊन वसपचे हे मबर असं आणि आज आख्या तेणें दाखोवन दाखवून दिले की आपण सगळ्यांना ना जात तात आसतना धरून पळयता आसतना सगळ्यांक घेवन मुखार वचपूक आम्ही शकता आणि आमी सांग्यारतान एक एक्झाम्पल दिल्लो तर हे आसतना आम्ही जायतो टायम तेजो घेतला तशेंच ते आमचा फादर ज्या टेन्शनाक आलो खंच्यांना कितें ना गडबड जाताली ती गडबड तेणें जाऊन दिली ना बरे पिसफुली आणि थंड हो प्रोब्लम सॉल्व करूंक फादरानूय आपलो जायतो टायम काडलो आमचे कमिटी मेंबर तशेंच आमचे कौन्सिलर लायक मायंडेड जे पिपल हा तेणी आपलो तकलेन हो विचार कसो पॉझिटिवली हँडल हो पॉझिटिव्हली घेवन गेले मुखार संगम आसतलो जावं आबोली आसतलो जावं आमचो केरोज आसतलो सुपरज तारी आसूं चेर बगल आसूं सगल्यांत इतर शिवप्रेमी तशेंच जो लोक आमचो सांग्यार रावता आमचे भाऊ भयण रावता तेंकांय दिसतालें खंय तरी हो स्टेच्यू वयता पूण कोण तरी खंय घालचो कितें मिसगायड करतले ते ना तोकल्यान घेयनासतना आयज एक बरें सोल्युशनाचेर आमी येयल्ले आहा त्या खातीर हांव काळजा बारांतल्यान देव बरें करूं म्हणटा आमच्या आमदाराचें तशेंच फादर आमची कमिटी शिवप्रेमी जे आहा आमचे आनी आमचे पावसेदारांचें सगलें आनी तशेंच आमचे प्रेस भाव जे आहा प्रेस भावांनी इशू बर हा, कारण थोडे असता की पेटोपा असे प्रेस जे आहात ते अंडरस्टेंडींग जाऊन काहीच हे प्रेसान बरो हँडल केल्लो इशू आणि आज हे प्रेसा मुखार आम्ही हो प्रेसा थ्रू आख्या मॅसेज मेसेज लागून आणि हा प्रेसाक काळजात देव बरें करूं म्हणटा